चला बापा, मिष्टीच्या पप्पांना आज आंब्याचा रस आणि पुऱ्या बनवायला लावल्या होत्या, तर फटाफट बनवतो आणि मग अजून कामं करतो बाकीचे. अजून काळ्या गिड्या आणायच्याच आहे बापा, पूर्ण पावसाळा चालू होऊन गेला, अजून काळ्या जमा नाही केल्या. चार महिने आता पावसाळ्यात काय काळ्या जाळवून काय नाही काही समजून नाही राहिलं. हा आता गावातल्या बाया चालल्या त्याच्याबरोबर चालला जा लागन काळ्या गिड्याले, काळ्या तर करावंच लागन, नाही तर काय चूल पेटून बापा पावसाळ्याभर. पहिले बनवून घेतो, आंबे फ्रीजमध्ये ठेवले आहे, हे ना आणले मार्केटमधून तर तशाच्या तसेच फ्रीजमध्ये ठेवले. पहिले बनवून घेतो मस्त आंब्याचा रस आणि मग पुऱ्या गिऱ्या बनवतो ना, मग दुपारी जेवण खाऊन करून जावं लागन. तसंही आता ढगाळ वातावरण आहे तर ऊन काही तपत नाही, तर लवकर चाललं जावं लागन एक दीड वाजता बायाबरोबर. कशाही दिवसभरात तीन चार मोळ्या आल्या तर तेवढ्याच तर काड्या लय दिवस पुरते. हां अशा मस्त चांगल्या मोळ्या करू करू भरून घ्या लागन कोट्यामध्ये, नाही तर अजून चिल्लावन ते. पिंकी आज चालतं ना तू आमच्या संग काढायले? हां आम्ही आता चाललो होतो, शांताबाई की आहे तर घेऊन येतो म्हटलं काड्या. हां तर दीड दोन वाजता चाललो जाऊ. तसं आता ऊन गिन तपून नाही राहिली, पूर्ण थंड वातावरण आहे, तर दीड दोन वाजता जाऊ आणि करून घेऊन म्हटलं काड्या. आता पावसाळ्याच्या काड्या लागन ना आपल्याला. हा कशाही चार पाच मोळ्या चार पाच मोळ्या रोज आणत गेलो तर दोन तीन दिवसात तर बंडीभर काड्या होऊन जाते आपल्याजवळ. हा हो मोठे, येतो ना येतो ना हो. येतो आता थोडंसं स्वयंपाक गिंपाक करून घेतो आणि येतो मग दीड दोन वाजता जाऊ ना संग. मग माहीत बी तर काड्या नाही आहे बटे, काड्या गिड्या आता मली करा लागन ना, नाही तर माहीत आफतच आहे मग पावसाळ्याभर. तर चालतो मग, मी आवाज देईन मग तुले. हा दीड एक वाजता येईन, आपण निघून जाऊ दीड दोन एक वाजता. दिवसभरात कसे आपल्या दोन तीन मोड्या आल्या तर तेवढ्याच आपल्याला पावसाळ्याभर कामी येईन ना. हा एक दोन बंडे इंधन तर लागतेच आपल्याला पावसाळ्याभर तीन चार महिन्यात. हा तर जाऊ मग आपण संग मग. ठीक आहे ना, तर मी घरीच आहे, देजो मग आवाज मला. चाल येतो मग, तोपर्यंत माझ्या माई घरचा स्वयंपाक बाकीचा आहे, यायले कामावर जावं लागते, तर स्वयंपाक करून घेतो आणि जाऊ मग संग मग आपण. ठीक आहे ना मोठे, देजो मग आवाज मला, घरीच आहे मी. माय आता आईचा फोन आला एवढ्या दुपारी, काय म्हणते बापा, कालच तर बोलणं झालं होतं आई संग, काय म्हणते तर पाहतो बापा. हॅलो, हाय बोल ना. काय करून राहिली हो बाई? काय नाही आई, बसलीच होती, आता स्वयंपाकाला जातो म्हटलं, वेळ होता थोडासा. आता मिस्टरच्या पप्पा बी आता एक वाजता येते कामावरून, तर जेवण खाऊन करून दीड वाजता जाते ते, तर म्हटलं बा एक वाजेपर्यंत स्वयंपाक बनवतो बा गरम गरम, म्हणून बसलीच होती. झाला काय कामधंदे झाले बाकीचे? काय करते तोय सासू गिसू? कामधंदे काय आता घरचे सगळे कामं झाले, आता आज सकाळी लवकर उठली होती तर बाकीचे जेवढे कामं आहे घरचे सगळे कामं झाले, आता फक्त स्वयंपाकच राहिला. आता हे एक वाजता येते, ते म्हटलं काय आता एवढ्या लवकर स्वयंपाक करा म्हणून आता थांबलीच होती. मस्त एक वाजता एक वाजेपर्यंत बनवतो, मग संग मग आम्ही तिघही जण जेवतो. आणि सासूबाई आहे ना, माझी सासूबाई आहे तिकडे बाहेर बसली आहे, काही गोष्टी गिष्टी करत असन. आता काय आता खाणं न झोपणं खाणं न झोपणं आता म्हाताऱ्या बुडीले आता कोणते काम आहे तिले, सारे कामात आता मीच करून घेतो घरातले, जे चिल्लर चाल्लर कामं राहिले ते मन झालं तर करते, नाही तर राहते आराम का आराम करत आहे ना बसल्या. कोण बोलता काय? नाही नाही बोलायचं की नाही होतं, मी असाच फोन लावला, म्हटलं काय हालचाल आहे बुवा लताचा, लावून पावा.
नाही, मी तर दांदरूनच गेली. मी म्हटलं काय झालं बापा, काल फोन आला होता, कालच तर बोलणं झालं ना, आज फोन आला आईचा, म्हटलं काही झालं काय बा, म्हणून दांदरूनच गेली होती मी तर. अव काही नाही, सहज फोन लावला होता. मी म्हणत होती का बा उद्या मी चालली सकाळी, हां सकाळी जातो म्हटलं थोडंसं पाहून पण मामाच्या इकडे. हां आजीची तब्येत बराबर नाही आहे म्हणते, मामाचा फोन आला होता काल, तर जाऊन पाहतो म्हटलं थोडंसं. हां तर मग यायला म्हटलं तुम्ही चालता काय होतं नाही म्हणे, तुझे बाबा काही येत नाही म्हणे संग, तर मग त्याचा स्वयंपाकाचा खा प्याचा वाखा होईन म्हणून तुला फोन लावला का बा तू येतं काय बा उद्या. हां उद्याच्या दिवस थांबजो आणि मग लागन तर मी आली का चालली जातो. हां दुसऱ्या दिवशी उद्याच्या दिवस थांब म्हटलं, कसा यायचा स्वयंपाकाचा वाखा होते का नाही, मग स्वयंपाकाचा वाखा मग इकडे तिकडे दड पडल्यापेक्षा आणि एक तर यायला बनवता नाही येत, म्हणून मी म्हटलं का बा चला लताला फोन करतो, लता जर आली तर लता एक दिवस राहते, करून घेते म्हटलं कामधंदे घरचे थोडेसे, तर येतं काय मग तू? तर काही उद्या सकाळी यावं लागते काही? उद्या उद्या सकाळी यावं लागते काय मला? उद्या सकाळी चालले काय तू मामाच्या गावले? नाही हो बाई, उद्या सकाळी कुठं, उद्या संध्याकाळपर्यंत तर वापसच यायची होय. हां मी आताच आताच निघून राहिली, आज आज संध्याकाळी आज संध्याकाळी जातो, आईची तब्येत गिब्येत पाहतो, तब्येत बराबर असन तर येईन, नाही तर मग थोडीशी जर तब्येत असेल तर मग एखादा दिवस राहीन म्हणतो. हां तर आता मी संध्याकाळी निघतो चार पाच वाजताच्या एस टीनं, तर येऊन जाय मग तू चार वाजेपर्यंत. हां तू आल्याशिवाय तर मी जाऊ नाही शकत. हां तू येऊन जाय, तू आल्यावर निघून जाईन मग मी संध्याकाळी. आता तर एक दीड वाजता तर मिस्टेचे पप्पा येते व जेवण करायला. हां एक दीड वाजता मिस्टेचे पप्पा येते जेवण करायला आणि स्वयंपाक पाणी व्हायचंच आहे माया. हां स्वयंपाक पाणी झाला असता तर निघून आली असती. तिकडे जर लेट होईन तर दुपारी तर गाड्या आणि ऑटो काही भेटत नाही, निघायचं आहे तर आताच एक वाजताच्याच ऑटो नाही या लागते. हां एक वाजता अकरीचा ऑटो जाते आमच्या इथून. हां मग चार वाजेपर्यंत काही उन्हातानाचा दुपारी ऑटो भेटत नाही. पाहतो एक काम करतो, येऊनच जातो, काय आहे सकाळचा स्वयंपाक जेवून घेईन आणि चालले जाईन अजून वापस कामावर. उद्या संध्याकाळी ते याच लागते वापस. पाहतो मग तसं करतो आई, मी निघून जातो. हां निघून जातो आता एक वाजताच्या एस टीनं निघतो आणि येतो मग बाद दीड दोन वाजता, दीड दोन घंट्यात. आणि तू करून ठेव ना मग तयारी तुही. हां येतोच मी तीन साडेतीन वाजेपर्यंत पोहोचून जातो. हा सा थोडंसं आहे सकाळचं ते स तेच खाऊन घेईन, ते गरम करून ठेवून देतो आणि मम्मीजीला सांगून देतो का बा मी चालली म्हणतो आईच्या घरी, आईचा अर्जंट फोन आला तर. हां तर काय तुम्ही आले तर मग जर मन नसतं मग बनवून घे जा म्हणून आंब्याचा रस. हां पाय मग काय विचारा ना बा, जमन तर ये, नाही तर मग राहू दे, काय एक दिवस करून घेते ॲडजस्ट, एक दोन दिवस लेकाले बाहेर जेवून घेईन. नाही नाही आता बाहेर काय जेवायचं, हां बाहेर जेवणातच किती पैसा जाते. हां काही एक दोन दिवस नाही येतो मी, बातच येतो आता थोड्या वेळात निघतोच आता मी. काय एक दिवस काय बिना स्वयंपाकानं काय बिना काय जरुरी आहे काय आंब्याचा रसनं पुरे आजच खाल्ल्या पाहिजे म्हणून? हां काही नाही होत. पाहिजे बाप्पा बोलत नाही तुझ्या नवरा म्हणून मायचा फोन आला तर चालली गेली म्हणून सांगितलं नाही ना काही नाही. हां दोन दिवसाच्या मुक्कामासाठी गेली म्हणून अजून चिडचिड करत नाही तर त्या मागं. नाही नाही काही चिडचिड गिडचिड नाही करत, येतो मी, करतो तयारी आणि येतो. तू कर मामाच्या गावले जायची तयारी. बरं ठीक आहे लता, ये मग, करतो मी, मी बी तयारी करतो जायची. चला आता तयारी करतो, पहिले मामीजीला सांगून देतो बापा चालली म्हणतो मी आईच्या गावले.
अं, मामीजी मी काय म्हणतो, अं, आईचा फोन आला होता आता, तर आई माया मामा माझ्या आजीची तब्येत खराब झाली म्हणते, अं, लय सिरियस तब्येत आहे, तर जात जाते म्हणते माई आई. हां, तर माई चालली म्हणते मामाले पाहिले, तर मी म्हणतो ते कमी चालली म्हटलं आईच्या घरी. हां, आता एक दोन दिवस आता आई तिकडे राहीन, तर स्वयंपाक पाण्याचा वाखा होईन बाबाचा आणि दादाचा, तर दोन दिवस थांबतो म्हटलं मग तिकडे. आत्ताच आत्ताच आईचा फोन आला होता, तर त्याच्यासाठी मी सांगायला आली तुम्हाला का बा दोनच दिवस थांबतो म्हटलं घराकडे.
अं, बाई हो मग इकडे बी तर स्वयंपाक पाण्याचा वाखा होईन हो. हा इकडे कोण करन स्वयंपाक पाणी मग? हा तुला तर माहिती आहे आता मायाकून काही आता एवढे कामधंदे होत नाही म्हणून. हा मग इकडे स्वयंपाक पाण्याचा वाखात होईन ना बाई, एकट्या याला रोज कामाला जावं लागते. हा कामाधंद्याला जाणारा माणूस आहे, हा तर मग याचा वाखा होईन ना बट्टे स्वयंपाकाचा मग.
तर मामीजी आता दोन दिवसाची गोष्ट आहे, दोन दिवसाची गोष्ट आहे, आता आई जाते म्हणते तिकडे मग आजीले पाहिले, तर दोन दिवसासाठी ये म्हणे मले, तर जातो म्हटलं. यायले काय आता एक दोन दिवस करून घेईन म्हणा ॲडजस्ट थोडंसं.
पाय बापा काय विचारा आता आता तुला तर माहिती आहे तुझ्या नवरा कसा सनकी डोक्याचा आहे. हा त्याला फोन कर ना, फोन करून सांगून दे का बा मी चालली म्हणून. हा नाही तर तू जाशील ना अजून भडकन तुला काय तर होय तर बनवायला लावलं होतं ना. हा लवकर येतो म्हणे कामावरून मी एक वाजता, काय होय तर तुला बनवायला सांगितलं होतं बनवून ठेवतो म्हणून. हा ते बनवलं ना त्या बनवून चालली जाय मग जात असेल तर. हा एक फोन करून सांगून दे हा चालली म्हणून, नाही तर मग येईन ना मग अजून भांडण त्या संग. तसाच तर त्या नवरा सनकी आहे आणि ते चालूच राहते महिन्यातून तीन चार डाव तीन चार डाव जाणं येणं, तर अजूनच सनकन तो मग अजून.
अं, नाही मामीजी आता त्याला गेले फोन नाही लावत, त्याला फोन करन तर नाहीच म्हणन ते, आणि अजून बोलन मग मले. हां, फालतू फोनवरच दोन गोष्टी सांगन, त्याच्यापेक्षा चालली जातो आणि काय आता पाहतो मग तिकडून आल्यावर बोलन त्याच्या संग.
पाय बाबा मग काय विचारानं काय तर मी आता तुला एकदा सांगितलं हा फोन करून देणे येईन मग फालतू मग अजून भांडणं फांडणं करन तर मग म्हणू नको मग मला का मी मामीला सांगितलं होतं आणि मामीजीला सांगून गेली होती. आता तू याई चालली, आता तुझ्या आजीला पाहिले तर तुझ्या आजीला जाऊ दे, हा तुझ्या आईला जाऊ दे. हा अं, काय म्हणते बा आता वावरा शेताचे तर कामं धंदे चालू व्हायचेच आहे, जाय म्हणा आणि संध्याकाळपर्यंत वापस येऊन जाय म्हणा. हा नेहमी नेहमी आता असं इकडून तुला बोलावत राहील तर मग इकडे काय नवरा गरम नाही होणार का मग त्यावर तूच सांग बरं, करणं विचार थोडासा.
हा ते तर आहेच म्हणा आता मामीजी, ते तर आहेच, पण आता काय करता आता त्याला जाणं जरुरी आहे थोडंसं, तब्येत खराब आहे तर जातो म्हणते. हं, येतो मग मामीजी. हा आता जाते म्हणते आई थोडीशी, तर काय होते आता आजच्या दिवस गेली तर येतो मग थोडीशी.
पाय बा मग आता काय विचारा ना, आता एवढं समजून नाही तुले नाही समजून राहिलं तर मग आता काय करता आता, ये मग जाय आणि लावून देतो एक फोन त्याला आणि सांगून देतो चालली म्हणून, नाही तर मग अजून तो तुझ्यावर गरम होईन, तू त्याच्यावर गरम होईन, फालतू झगडे भांडणं. हा
त्याच्यात काय झगडे भांडणं, लावतो मी बोलतो त्याच्या संग बराबर मामीजी. चला येतो मग, मी आता एस टी आहे तर एस टी चुकली नाही पाहिजे, मग ते एक दीड वाजताची अखरीची एस टी आहे, मग ते चुकली का झालं मग मग काही दुसरी एस टी भेटत नाही.
बरं जाय बा मग जाय, एस टी गिस्टी चुकून नाही तुझी.
हो मामीजी येतो मग मी.
असं आहे बा मग मित्रांनी मैत्रिणींना आजच्या सुना. हा किती सांगावं तरी ते ऐकत नाही, एका फोनवर उठून चालले जाते. हा आई इकडे चालली नाही तिकडे चालली, मग स्वयंपाकाचा वाखा आहे, हे आहे, एकदम सिरियस गोष्ट राहिली तर काहीतरी आहे बा. हा आणि थोडे थोड्याशा कामासाठी जाते मग इकडे मग झगडे भांडणं होते. हा मग यायला सांगावं तर समजत नाही, ऐकत नाही आपलं. हा यायला आता कितीक सांगावं ना कितीक नाही.
थोडं थोडेसे कामं राहिले का चालल्या ते मग नवरे करते याच्या मग घनघन, मग बेकार आहे म्हणते सुना, हा सासवा बेकार आहे म्हणते, नवरे बेकार आहे बोलत राहते म्हणते. पण आता यायला समजायला नाही पाहिजे काय मग आता असं आहे ते. पहा मग कसं वाटते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता नवीन भागात.